Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. तर आताचे वाजले आहेत 7. तर जेवण बनवायचं बाकी आहे. मार्केटमध्ये गेली होती तर भाजी घेऊन आली आणि तर पनीर आणलं. तर चला म्हटलं आज पनीरच बनवूया. तर पनीरची भाजी घेतली बनवायला. तर चला मग आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर हे दाणे आहेत. आता उद्यासाठी सकाळच्याले म्हटलं दाणे वाटून ठेवते. मग तुरीच्या दाण्याची भाजी करणार सकाळी. आता तर पनीर घेतलं आहे. तर मसाला काढून ठेवला आहे. बघा मिरची आणि अद्रक लसूण आहे आणि याच्यामध्ये कांदा आहे. तर हा थोडा भाजायचा बाकी आहे. तर आधी म्हटलं दाणे भाजून घेते आणि मग नंतर हे बघा थोडासा पालक घेतला आणि एक टोमॅटो घेतला. आता हे शिजवून घेते पनीरच्या भाजीमध्ये टाकायला. तर बघूया बोलली नवीन पद्धतीनं भाजी करून कशी जमते आपल्याला ते.
तर बघा मी आता पूर्ण मसाला तयार करून घेतला आहे. कांदा, लसण, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं वाटून घेतलं आहे आणि पनीरचे बारीक तुकडे केलेत. तर तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर आता तेलामध्ये टाकले तळायला. कोणी तूप वापरते, कोणी तेल वापरते. तर मी तेलच घेतलं आणि म्हटलं चला तेलातच आज पनीरचे बारीक बारीक तुकडे केलेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर चांगले तळून घेतल्यानंतर भाजीला पण चव येते, नाहीतर मग ते भाजी काही बरोबर लागत नाही. आपण जर असेच काप करून टाकले तर हे बघा पनीरचे तुकडे मी तेलामध्ये तळून घेतलेत. तर थोडंसं तेल टाकते कढईमध्ये. तर तेल गरम झाल्यानंतर मग हळद, लाल मिरची आणि काश्मीरी मिरची टाकते, कारण काश्मीरी मिरचीने थोडीशी तर्री येते आणि आमच्या इथं सर्व तिखटच खातात, त्याच्यामुळे मग हिरवी मिरची घेतली. कारण ज्याला जसं म्हणजे तिखट जमतं त्याप्रमाणे मग ते भाजी बनवतात. पण आमच्या घरी सर्व तिखटच म्हणजे आमच्या घरी सर्व तिखटच खातात. म्हणून हे बघा मसाला काढून घेतला आहे आणि अद्रक, लसण, कोथिंबीर, जिरं आणि खडा मसाला सर्व भाजून घेतला आणि मग मिक्सरमधून काढला. थोडासा मसाला जास्तच काढला, कारण दुसऱ्या दिवशी पण भाजीला कामा येते. मग सारखं सारखं मसाला थोडा थोडा काढा, तो पण वेळेवर जमत नाही, म्हणून मग थोडा जास्तच मसाला काढून घेतला. आता हा चांगला मसाला होऊ देते. मग त्याच्यानंतर मी जे मिक्सरमधून बारीक काढलं आहे पालक आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो. तर आज मी ही नवीन पद्धतीनं भाजी करते, कारण मी पालक कधी भाजीमध्ये टाकला नव्हता. टोमॅटो तरी बारीक करून टाकलं होतं, पण पालक आज मी पहिल्यांदाच भाजीमध्ये टाकलं. म्हटलं बघूया पालक पनीर कसं बनतो आहे तो. तर बघा अशा प्रकारे मी मिक्सरमधून पालक काढला आणि पूर्ण पालक मी त्याच्यामध्ये टाकला. तर पालक झाल्यानंतर चांगला पालक होऊ दिला. पहिले पालक शिजवून घेतला, कारण मग पालकाचा वास येत नाही. आणि टमॅटो पण त्याच्यामध्ये शिजवून घेतलं, म्हणजे टमॅटो पण चांगलं लागतं. आणि हे पनीरचे तुकडे मी त्याच्यामध्ये टाकले आणि जसं तुम्हाला म्हणजे भाजी पाहिजे पातळ वगैरे त्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर मग मी एक ग्लास पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि मग पनीर मसालासुद्धा मी आणला आहे. आता हा मॅगी मसाला टाकला, कारण मॅगी मसाला असला ना कुठल्याही भाजीमध्ये तर भाजीला खूप चांगली चव येते. आणि हा पनीर मसाला आहे, तर म्हटलं चला पनीर मसालासुद्धा आपण टाकूया याच्यामध्ये. मॅगी मसाला आणि पनीर मसाला टाकल्यानंतर भाजीला एक वेगळीच चव येते, कारण बिना मसाल्याची भाजी कधी समजा जास्त चविष्ट लागत नाही. भाजीमध्ये थोडाफार तरी मसाला, गरम मसाला पाहिजेच. आणि मॅगी मसाला तुम्ही टाकून बघा, खूप छान भाजी होते. आणि हे बघा माझी पनीर तयार झाली आहे. तर तुम्हाला रेसिपी पनीरची कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील तर नक्कीच मला कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का लाईक करा आणि कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया नवीन माहितीसोबत, व्हिडिओसोबत.